नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. जसं की तुम्ही व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल वाचला असेल की आपण आज चाललो अलिबागला. दोन दिवसाची आपली शॉर्ट ट्रिप आहे आणि माझ्यासोबत सर्वेश आहे. आता त्यांनी कॅमेरा पकडलाय. सो आम्ही या व्हिडिओचे दोन पार्ट करणार आहोत. पहिल्या पार्टमध्ये आम्ही सर्वेशच्या घरी राहू रात्री आणि इथं काहीतरी बनवू, आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण अलिबागमधली जेवढी ठिकाणं आहेत फिरण्यासारखी तेवढी फिरण्या फिरणार आहोत. तर मग आता जाऊया. आता वाजले दुपारचे दोन, शनिवार आहे आज आणि रस्त्याला आम्ही थांबलोय. ब्लॉगचा इंट्रो मी शूट करतोय. सो आता आम्ही बाईकवरच जाणार आहोत, म्हणजे स्कूटरवर. ॲक्च्युली तर होती आम्हाला, म्हणजे बोट होती करंजावरून, पण आता जून महिन्यामध्ये कसं आहे पूर्ण बोटी वगैरे बंद केल्यात. सो तिकडनं आम्हाला जवळ पडला असता, पण आता इथून आम्हाला किती सर्व्हिस दोन तास लागतात ना, दोन अडीच तास लागतील.
दोन अडीच.
आणि हळूहळू जायचं बोललं का आपल्याला तीन तास पण लागू शकतात, कारण स्कूटर आहे. बाईक असती किंवा फोर व्हीलर असती तर वेगळी गोष्ट होती. तर चला आता जास्त वेळ नाही घेत मी, जाऊया आपण आता अलिबागला. आता बघू, पाऊस नाही तर जरा बरं आहे आता, वातावरण पण मस्त एकदम हिरवागार झालंय. पण जसं पाऊस येईल ना तशी आपली वाट लागणार आहे, कारण रेनकोटमध्ये मला माहिती आहे की आपण आपल्याला भिजायला.
मी कसा आलोय त्याच्याने डिलीट करते.
आता मी ठेवीन.
टाइमपास लावलाय आणि तर नुसता
अरे टाइमपास नाही बघ, आपण आपल्याला रेनकोट लागते तर बॅगेला पण काहीतरी पाहिजे ना प्रोटेक्शन. म्हणून आम्ही आता कव्हर घालतोय.
बॅगेत फक्त छत्री आहे, दुसरा काय नाही. बॅगेला रेनकोट.
उलट घातलं काय? सर्वेश येणार होता, किती वाजता येणार होतास तू?
मी साडेबाराला निघणार होतो, एकला येणार होतो. आता वाजवले त्यांनी अडीच.
आणि अडीच नाही वाजले, दोन वाजले ते. मी त्याला सर्वेशला बोललो की तू एक वाजता निघ, कारण मला माझे ते मिनी ब्लॉग आहेत ते एडिटिंग करायची होती थोडीशी, भेटत पण नाही. जाऊ दे चला,
बिग बॉसचा प्रीमियर बघितलास?
मी मी नाही बघत बिग बॉस वगैरे. तर आता आम्ही जाताना इकडे थांबलो हमरापूरला, आणि हाच तो कारखाना आहे जिथून मी दरवर्षी गणपती बाप्पाची मूर्ती घेतो आपल्या घरी पूजनासाठी. तर आम्ही जस्ट एक नजर टाकून चाललोय. येताना बघू, आपल्याला जर वे व्यवस्थित वेळ असला तर आपण बघून येऊ आतमध्ये पण. सध्या तर यावर्षीचे मॉडेल खूप मस्त मस्त आहेत, तेच बघतोय सध्या.
Two Hours later.
बसून बसून आम्हाला ॲक्च्युली कंटाळा आला होता. कंटिन्यू झाले दोन तास मला गाडी चालवून, आम्ही उतरलो नव्हतो म्हणून रस्त्यात थांबवले गाडी आणि जरा इथं रिलॅक्स करतोय. आता काहीतरी खातो आम्ही, भरपूर भूक लागली आहे. बघू जाताना काय भेटलं तर. आता इकडे आम्ही सर्वेशच्या आत्याच्या घरी आलो, त्याचं थोडंसं काहीतरी काम आहे, मग ते काम करून आम्ही पुढे निघणार आहोत. आणि हा हेल्मेट सर्वेशचा आहे, म्हणजे माझ्यासारखी दोन बसतील, माझ्यासारखी दोन डोकी बसतील याच्यामध्ये, एवढा मोठा तो हेल्मेट आहे. हां अरे चल, सर्वेशच्या गावाच्या थोडंसं बाहेर आलो. अजून किती मिनिटं लागतील रे पोचायला?
दहा मिनिटं.
दहा मिनिटात पोचू आपण. तोपर्यंत आम्ही खातोय आता मंचुरियन. जाम भूक लागली आहे. सर्वेशला वाटते लाज, कारण मी कॅमेरा सुरू केलाय. हे पोरगा लाजते, काय लाजायचं त्याच्यामध्ये. आणि संध्याकाळी आम्ही काहीतरी चिकनचं बनवू. काय बनवायचं रे?
बघू.
बघू, तो सांगत नाही तो, त्याने काहीतरी ठरवलं असेल. सो कंटिन्यू राहा. तर पकोडे खाल्ले, त्याच्यानंतर आता वडापाव, समोसा पाव. समोसे गरम आहेत म्हणून समोसा पाव.
हॅलो, आता वाव्याला
काय सर्वेशचा भाई आहे तो, बहुतेक मच्छी पकडायला चाललाय मावऱ्याला. तर म्हणजे कसं पागाने पकडतो का कसं टाकतो काय,
बघ चल गेला मग.
तर आपण आपल्या ते पण थोडंसं शूट घ्यायला भेटेल. सो कंटिन्यू राहा तुम्ही. आणि कुठली कुठली मच्छी भेटली आहे ती आपण रात्री बनवणार आहोत बाराच्या नंतर, कारण आज आहे उपवास शनिवार. शेतं बघा किती सुंदर आहे तिथं, म्हणजे एक एक जी फ्रेम आहे ती कॅप्चर करून घेण्यासारखी आहे. खूप मस्त वाटते या साईडला. सर्वेशचं गाव अजून लांब आहे आतमध्ये, हे हा डिस्टन्स भरपूर आहे. तिथून त्यांच्या शाळेतली मुलं असतात ना, ती चालत येतात स्टॉपवरून एवढ्या लांब, असं तो सांगतो. खूप स्ट्रगल आहे गावा साईडला पण.
बस येते आता गावात.
आता बस येते का? मग ते कधी सांगायचं?
किती एकच येतात सकाळी सातला आणि दुपारी एकला.
सकाळी सातला आणि दुपारी एकला अशी बस येते बस. आणि बघा शेती कशी करतायत. म्हणून पावसाळ्यामध्ये मला बाहेर जायला जास्त आवडतं, पण तेवढंच रिस्की सुद्धा असतं.
आणि इथे आम्ही गणपती विसर्जन करायला येतो.
आणि इथं सर्व गणपती विसर्जन करायला येतात.
गावातली सर्व एकत्र आहेत.
काय म्हणजे खाडी आहे, समुद्र आहे का?
ही खाडी आहे, इथे सर्वजण.
खाडी आहे. अच्छा, आम्ही इकडे आलो होतो, सर्वेशच्या घरी आलो, फ्रेश झालो आणि इथं लगेच आपण मच्छीला येणार होतो. सो तो दादा आहे तो जाऊन आला, पण त्याला काही भेटला नाही म्हणून तो रिटर्न आला. मग जाऊन पण काही फायदा नाही. मग आता आम्ही पुन्हा सर्वेशच्या घरी जाऊ आणि तिथून वरती काहीतरी डोंगरावर तो बोलतो जायचं, तर मग बघूया आता. इथं वाटते तर खूप छान, पुढे बघूया काय काय होते.
भाईला भेटली दोन चिवणी, दोनच भेटली, एकच आहे, दोन आहेत.
दोन आहेत चकणे. काटा मारला पाहिजे त्याचे.
हम्म, काटा मारला तो होईल माझा काटा. मस्त ओढा चाललाय पाण्याचा, आपण जातोय तिथून आता. ओढा नाही बोलू शकत, काय बोलू शकतो याला, तुम्हीच सांगा कमेंट करून.
बारे
झरा, छोटासा झरा चाललाय. वा वा, हे बघ चिवणी, तो उघड घे ना, ते पुढे पण आहेत.
भारी.
बोंब मारते ना सर्वेश, बोंब मारतीन कोण आला तर.
त्यांची साईज झाला, त्यांची साईज.
कोणची त्यांचीच आहेत.
पण ते वेगळाच मासा आहे कसला तरी तो.
आजच्या जन्मात निघाल काय? निघाला. जाल फोडलाच तो त्याचे, ते माशाला बघा पूर्ण त्याची ती हे आहे ना, ती काय ती स्किन पूर्ण काढली सिल्वर.
सिल्वर निघत ती खावला.
तो परत अटकलाय तिथं, सर्वेशने टाकला होता, पुन्हा अटकला. नवीन प्रकारचा मासा लागलाय. भेटला का काय? का तेवढाच एक भेटला, एक कटला बघू. हा.
मोठा आहे. घे तिथे.
सकाळी सोडवल्या अरे.
किती आल्या त्या?
या आम्हाला सकाळी
कुठं आल्या?
हम्म. आता विषय कसा, आता सध्या गावकीच आहे सगळं.
आता आम्ही आलो आहोत सर्वेशांच्या इथं एक जागा आहे वरती डोंगरासारखी. काय नाव आहे सर्वेश?
डोंगरच.
डोंगर नाव आहे. तिथं मला वाटतं झरे वाहतात, म्हणजे पाणी वाहतं तिथं. तर आहे का नाही ते पण नाही माहिती, कारण पाऊस पडला नाही जेवढा पाहिजे तेवढा. आणि इकडचा नेचर बघा कसं आहे तुम्ही. सो आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि पटापट आम्ही जाऊन येतो, कारण अंधार झाला की आपल्याला शूटिंगला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. सो त्याच्यामुळे आम्ही इथं आलो आता आणि मग इथून आपण घरी जाऊन ते चिकन वगैरे घेऊन जाणार आहोत रात्री बनवण्यासाठी. येतोय पाण्याचा आवाज येतोय सर्वेश, म्हणजे इथे पाणी असणार आहे आता. पाणी बघा फक्त तुम्ही कसं वाहतंय. चिकट आहे चिकट, पडलं तर डायरेक्ट खाली खाली दाखव.
सोड एक, आपण जाऊ आणाल खाली. अय सोड.
चिकते जाम चिकते, पडायला होते. आता काय नाही, शंभर फोटो काढला नाही, चालू परत. इथं येऊन काय फायदा पण झाला नाही. सर्वेश बोलते पवाचा पवाचा, पाणी कमी तो पवाला
मग खालती पाणी येतं, लोटते चल तुला खाली.
नाही. आपण भिजायला नाही आलोत, पण आपण फिरायला, फिरायचं आपल्याला उद्या आहे. आता आम्ही आलोत मार्केटमध्ये. इथं शनिवारचा बाजार भरतो. रामराज गावाचं नाव आहे, सर्वेशांचीच रामराज.
चल.
आणि मार्केट काय दिसत नाही अजून तेवढं भरलेलं.
ते पाऊस पडला ना, ते चिखल झाला, त्यामुळं तेवढा भरलाय नाही, तरी आहे बऱ्यापैकी आतमध्ये पूर्ण आहे.
मच्छीचा वास येते सगळे वाटतं ना मच्छी मार्केट.
सर्व भरतो सुकी.
आतमध्ये खूप मोठासा मार्केट आहे. इथून नाही समजत एंट्रीला, जसं आपण आतमध्ये येतो ना तसं लांबच्या लांब मार्केट आहे. सगळं आहे इथं, भाजी, फुलं, मच्छी, चिकन वगैरे सगळं मिळते.
हे मग त्याला चिवडा बोलतो मी, फक्त उंदीला पण बोलतो.
म्हणजे सर्वेशांच्या गावातले जेवढी लोक आहेत त्या त्यांना सगळ्यांना इथं यावं लागतं मार्केटमध्ये. आणि आम्ही पण आता चिकन वगैरे घेतो.
दीपेश कपडा
कपडे पण आहेत का इथं? हा कपडे
आहे ते बघ पुढं पण आहे.
सगळी बघतायत.
आपल्या उलवे नोडला भरतो तो माझा, तसंच आहे बऱ्यापैकी.
अच्छा, सगळी बघतायत बाहेरून कोण माणूस आलाय हा व्लॉगिंग करतोय. इथं डॉक्टर पण दोन डॉक्टर बघितले मी, एक एंट्रीलाच आहे मार्केटच्या आणि आतमध्ये पण बहुतेक मेडिकल पण मला एक दिसला इथं.
इथे काय, तिकडे काय, अजून दोन.
तर सर्वेश बोलतोय की डॉक्टरकडे जर आपल्या इकडे यायचं असलं ना गावामध्ये तर इथे यावं लागतं, म्हणजे या मार्केटमध्ये. मग डॉक्टर रोजच चालू असेल ना
म्हणजे मार्केट रोज नसतं, शनिवारी असतो, पण ती दुकानं असतात ती,
मार्केट? फक्त आठवड्यालाच असतं, फक्त शनी. अच्छा, म्हणजे बाहेरचे बसतात ते नसतात.
ते फक्त शनिवारी.
हां, आता मी आलो चिकन घ्यायला या साईडला. मोठाच्या मोठं दुकान आहे आणि इकडे चिकनचे भाव काय आहेत ते विचारूया आपण. विचारलेत आम्ही आणि दोनशे साठ रुपये किलो असा इकडे भाव आहे आणि आपल्याकडे पण तेवढाच आहे, दोनशे चाळीस. उलव्याला दोनशे साठ आहे बहुतेक आणि उरणला दोनशे चाळीस दोनशे वीस पर्यंत आहे आपल्याकडे. आम्ही अरे शेवटी कसा गावा ठिकाणी थोडासा.
मी इथं माग आहे ना,
सर्वेशच्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आता तो काय, आता सर्वेश काय युपीआयचे पेमेंट करत नसतो आता. आता सर्वेश माझ्यावर टाकणार, दीपेश तू कर, पण घरी गेल्यावर त्याच्याकडनं सगळा पैसा मी घेणार आहे, एवढं लक्षात. आता आम्ही इथे चायनीजमध्ये आलो कारण माझा उपवास आहे, यांचा काय नाही, ही दोघांचा. मग व्हेजमध्ये फक्त राईस आणि भेल दोनच ऑप्शन आहेत. मग मी राईस सांगितलंय आणि नंतर सर्वेश तू काय सांगितलंस?
मला काहीच नको.
देईन एक कानफडीत लावून, काहीच नको, खातच बरोबर आहे.
मला हेच बस झाला.
सर्वेश सांग काहीतरी माहिती तुमच्या गावाबद्दल.
आमचं गाव स्वच्छ आणि सुंदर आहे.
हा डायलॉग कॉमन झाला, दुसरा काहीतरी सांग नवीन.
आमचं गाव बघण्यासाठी तुम्ही आमच्या घरी या, आमच्या गावात या.
हम्म. पत्ता सांग, पत्ता सांग.
हा, Alibaug, भोनंग Alibaug.
हम्म. हम्म.
चला आता आपला आलाय व्हेज राईस आणि आणि काय नाही, आणि चटणी. वाफा बघितलं? वाफा दिसतात का कॅमेरामध्ये?
दिसतात.
कसं आहे मंचुरियन? कुठे आहे याच्यामध्ये? पकोडे त्याला पकोडे शोधते, पकोडेच नाही भेटत मंचुरियन.
हा चिकनचा नाही खात आहे.
खातंय तर बरोबर आणि तोंड वाकडा केला. मला बोलतो काय नको, काय सांग, मला बोलतो काय नको बोलतो. आणि बरोबर आता चायनीज भेल आणि सूप मागवलाय. यो संपवला एकटीने, एकट्याने.
तू बंद कर, तू ब्लॉग बंद कर.
सर्वेश एक तास संपवतोस तू सूप, पटकन चल यार घरी.
गरम आहे, गरम आहे.
चला आता चायनीज बिनीज खाऊन आपला झालाय आणि रस्ता बघा पूर्ण कालोख मीठ. आणि सर्वेश मला बोलतोय की तू एकटा येऊ शकशील का? मी म्हणतो काय हरकत आहे एकटा यायला, ऍडव्हेंचरस होईल एकदम. आणि फाटल की भरली आहे, बेकार कालोख आहे, बेकार कालोख आहे.
निघतात इथं भूत भूत निघतात.
भूत येतात कोकणातली भूत, असं काय नाही.
मुंजा
मुंजा आता आम्ही बघू ना मुंजा. इकडे सर्वेशांची आजी आहे, ती चिवणी साफ करते आपल्याला रात्री जेवण बनवण्यासाठी. आणि तेवढी चिवणी साफ केली आणि मगाशीच पकडून आणलेली चिवणी आहे ती, आणि अगोदर फ्रीजमध्ये पण होती. चला आता आता आपण Kaul chicken बनवतो. इथं पाऊस भरपूर लागलाय बाहेर आणि बाहेर सर्वेशांची चूल आहे म्हणजे मागच्या साईडला. तर मागच्या साईडला आपण कौल ठेवणार चुलीवर आणि मग Kaul chicken बनवणार चुलीवर.
चुलीवर.
आणि चिकन या साईडला आता आपण मॅरिनेट करतो. तर चिकन मसाला घेतलाय मी आणि त्याच्यात टाकायचं आपल्याला आता चिकन मध्ये मीठ टाकू, थोडीशी हळद, लाल मसाला, लिंबू आपण विसरलो घरी, घरी बोलतोय बाजारात विसरलो लिंबू घ्यायचे मागाशी. सो आता विदाउट लिंबूच आपण करायला लागेल. ही आलं लसूणची पेस्ट आहे, हे सगळं मिक्स करतोय आता मी. दही टाकू. सो आता आपली चिवणी झालेली आहे साफ आणि आता आपण Chivni fry करणार आहोत. या पावसाळ्यातली पहिली चिवणी आहे. सो मी आता या साईडला लसूण घेतलाय थोडासा, तो आधी लसूण आपण चेचून घेणार आहोत. त्यातले दोन उरलेत बाहेर आता, एक मच्छीमध्ये आणि एक भांड्यात. सो तवा मी आता गॅसवर ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल पण टाकलंय आणि तो तापलेला पण आहे. सो आपण चिवण्यांना सगळा मसाला वगैरे मस्त लावलाय. आता आता आपण एक एक करून फ्राय करूया. या साईडला मी रवा आणि आपलं तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये मीठ आणि थोडासा मसाला मिक्स केलाय सोड्याच्या तेलामध्ये.
चलो, तो अपना Chivni fry म्हणजे Chivni fry आपली रेडी आहे, आता तयार आहे. तर आपण याला आता नाही खाऊ शकत, म्हणजे मी बाराच्या नंतर खायचं आपल्याला. आज आहे शनिवार, सो बाराच्या नंतर. ते जे चमकतायत ना ते काजवे आहेत, काजवे. बऱ्याच वर्षांनंतर मी काजवे वगैरे बघतोय. अं, काजवे आपल्याकडे तर बघायलाच भेटत नाही, तर गावा ठिकाणी बऱ्याच वर्षानंतर बघितले. सो आता वाजलेत बरोबर साडे अकरा आणि साडे अकरा वाजता आम्ही आता सुरुवात करतोय आमच्या कौल चिकन फ्रायला. भरपूर भूक तर लागली आहे आणि भूक अं, राहिली एका बाजूला, मला ॲक्च्युली झोप आली आहे, कारण झोपून आपल्याला सकाळी लवकर उठून परत निघायचं आहे. अं, तर हे पटापट आम्ही बनवून घेतो आणि खाल्ल्यावर लगेच झोपून जाऊ. ॲक्च्युली खायची पण इच्छा नाही सध्या, बघूनच ते पोट भरल्यासारखं झालंय. कौल ठेवलंय आम्ही आता गरम करायला चुलीवर आणि सर्वेश टाकतोय तेल. आणि बाजूचं वातावरण बघा, पूर्ण रातकिड्यांचा आवाज येतोय. काळोख मीठ.
इकडं
तुला सांगितलं मिक्स कर चिकन अगोदर. आता झालाय आपला कौल फ्राय चिकन फ्राय करून. वा वा, मस्त वाफा येतात गाईज. चल काढ, चल पटापट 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 पटापट. आता बाराला दहा मिनिटं आहेत सर्वेश फक्त, आणि फायनली माझ्या तोंडात चिकनचा घास जाणार आहे. ऍक्च्युली असं नाही करायला पाहिजे, बट आपली एक समज आहे की बाराच्या नंतर खायचं नाही करून, बाराच्या नंतर खायचं करून, सो म्हणून खातोय, दुसरं काही नाही.
नाही, बाराच्या नंतर जर तुम्ही उपास धरता, बाराच्या नंतर उपास चालू करता, मग बाराच्या नंतर उपास संपली पाहिजे.
गपरा. गाईज, वाजले आता बारा आणि आपण या चिकनचा आता काढू काढा कारा.
बारा वाजले नाही, बारा वाजून गेलेच सांग.
बारा वाजून गेलेत.
नाही लोक एक मिनिटाचा पण धीर नाही.
हम्म जाम भारी लागतं यार, सिरियसली खरंच भारी लागते रे, नाटका नाही. स्मोकी फ्लेवर येतोय गाईज चुलीचा. पहिलीच चिवणी
कशाला
सांग ना,
काटडा पाहिजे मग
काय खाऊ कसं हातात.
Dish and dish
आई शपथ,
काय?
जाम भारी लागतात चिवणी. सो रात्रीच्या आता वाजले किती सर्वेश? पावणे एक झाला असेल. That's it for the vlog. एवढंपर्यंत बघितलं, ह्याच्या पुढे पण नक्कीच बघा. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा पुढच्या पार्टमध्ये. Bye bye.